होते, कार्यरत होते. आज त्यांना त्यांच्या स्वतःच्या रिक्वेस्टवर वलगाव येथे त्यांची ट्रान्सफर झाली आणि त्यानिमित्त आपण त्यांना आज रिलीव्ह करत आहे. आपल्याकडून त्यांचा थोडासा आदर सत्कार सन्मान करूया, त्यासाठी आपण इथं जमा झालो आहे आणि त्यांना शाल श्रीफळ देऊन आपण आज रिलीव्ह करूया. पहिले सत्कार करू, मग कोणा
मला आमदार झाल्यासारखं वाटते.
करावं का?
ठीक आहे.
हां, घ्या पकडा. लावा हो साहेब हात.
हो.
दाखव फोटो काढतो.
दिसू नका आता.
बा.
घेतला फोटो ओळखतो.
हो.
अकोल्यातही आम्ही सोबत काम केलेलं आहे. अतिशय मनमिळाऊ व्यक्तिमत्व, मित्र मित्राच्या नात्यामध्ये मित्रत्व निभावणारा व्यक्ती आणि एक सुंदर व्यक्ती म्हणून त्या अदर दॅन ड्युटीच्या याच्यामध्येही एक माणसाचं व्यक्तिमत्व असते, ते पूर्ण झळकत असते.
हम्म.
आणि त्या बाबतीत मंगेश तालोटला मी अकोल्यापासून ओळखतो. इथेही आम्ही चार वर्ष सोबत काम केलं आणि कामामध्येही व्यवस्थित सर्वांच्या ड्युटीविषयी मदत करणे किंवा कोऑपरेट करणे हे सर्व नेतृत्व गुण, कोणत्याही कार्यात सहकार्य पुरेपूर आपल्या प्रतिमेत देणे हे गुण त्यांच्यामध्ये आहेत आणि हे गुण त्यांना पुढेही कामात येतील आणि आयुष्यात ड्युटी करताना प्रत्येक ठिकाणी हे गुण आपल्याला कामात येतातच.
हम्म. हम्म.
ते गुण त्यांच्याकडून असे शिकण्यासारखे आहेत आणि अतिशय सुंदर कार्यकाळ त्यांच्यासोबत गेला.
<laughs>
जवळपास सात वर्ष आम्ही सोबत काम करत आहोत आणि थोडंसं दुःखही वाटत आहे की आपल्यामधून ते सोडून जात आहेत आणि पण एक आनंदही आहे की त्यांना तिकडे सेटल व्हायचं आहे, त्यानुसार ते तिकडे त्यांनी रिक्वेस्ट लावली आणि ते जात आहेत.
हम्म. हा.
एक मनामध्ये थोडासा दुःखही आहे आणि आनंदही आहे.
आनंद आहे.
आणि असंच त्यांना असंच काम तिकडेही करत राहा, नवीन नवीन शिकत राहायचं, आम्हालाही सांगत राहा, आम्हालाही मार्गदर्शन तिथून करत राहा, फोनमध्ये फोनवरून कॉन्टॅक्टमध्ये राहा. हा संपर्क तुटला नाही पाहिजे.
बरोबर.
एक जो जीवाभावाचं नातं, जिव्हाळ्याचं नातं इथं निर्माण झालेलं आहे ते असंच टिकून राहील.
हम्म.
आमच्याकडून तर नक्कीच टिकून राहील आणि तुमच्याकडूनही तेवढं टिकवण्याचं आम्हाला खात्री आहे.
आहे.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमचे तिकडेही चार वर्ष पाच वर्ष असेच मस्त आनंदात अशी खुशीत निघून जाव आणि पुन्हा तुमची इकडे आमच्यासोबत येण्याची इच्छा हो.
या साहेब.
चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
प्रयत्न. ए, लेट झालं.
आई वाट पाहिली बा.
हो ना सर, लेटच आहे. नाही ते
अभिषेक पोटे साहेब दोन शब्द.
माझ्या मंगेश साहेब वलगावला इथे बदली झाली.
उद्या गेला हॅलो
त्यांच्या स्वइच्छेने ते वलगावला गेलेले आहे.
भाईजान.
ते मंगेश साहेबांचा माझा संबंध मी लाईन ट्रेनिंगला आलो होतो तेव्हापासूनच आहे.
हां,
ओके.
तेव्हा ते अकोल्याला होते. तेव्हापासून मग अकोल्याला प्रत्येक बऱ्याच वेळा ड्युटी आमच्या सोबतच राहायची. ते अकोल्याला मी गायगावला बहुतांश वेळा सोबतच होतो आणि मस्त रिलॅक्स ड्युटी झाली सोबत. इथे आल्यावर तर मग विषयच नव्हता. इथे प्रत्येक प्रत्येक पूर्ण डिटेल फेल्युअरचा ते प्रत्येक शब्द कॅपिटलमध्ये लिहायची जी त्यांची कला आहे ती आपल्याला खरंच हे आहे.
नाही, बरोबर आहे.
आणि ते अलर्टनेस आणि एकदम सुटसुटीत दिसते त्यांनी.
अलर्टनेस.
आपण ठरवतो पण लिहिताना आपल्याच्याने लिहिलं जात नाही.
प्रमोशन निघाला आपला.
ते खरंच शिकण्यासारखं आहे.
नाही, या छोट्या छोट्या गोष्टी शिकण्याचा.
आणि आता ते तिकडे वलगावला चालले. वलगावला त्यांचा कार्यकाळ असाच सुख्या आनंदाचा राहो आणि परत प्रमोशनवरती ते अकोला वगैरे येतीलच.
बरोबर बरोबर.
अपडाऊनला सोयीस्कर पडेल.
आमची इच्छा आहे.
आमची अशी इच्छा आहे तुम्ही या, बस, बाकी काही नाही. बाकी पुढील आणि वाटचालीस अनेक शुभेच्छा.
एक महत्त्वाचे सदस्य मंगेश सर तालोट आता यांची अ, वलगाव येथे ट्रान्सफर झाली आहे, तर त्याबद्दल आनंदही आहे आणि थोडंसं दुःखही आहे की आपले एवढे चांगले मित्र किंवा भाऊ किंवा आपले सपोर्टर हे आपल्यापासून दूर चालले आहेत, तर त्याबद्दल थोडंसं आहे. आणि सरांचा स्वभाव तर मला सर्वात जास्त स्वभाव आपला इथे सरांचाच आवडतो, कारण की कोणतीही कंडिशन असो एकदम रिलॅक्स, किती मोठं फेल्युअर असो, काही झालं तरी ठीक आहे, होतच असते, चालून घेते. आणि सरांकडून खूप काही शिकायला भेटलं आहे.
आज सगळेच आहेत.
आणि सरांना खूप खूप शुभेच्छा.
तो मंगेशला रिन्यू करतो.
अं, सरांना तिकडे इच्छा होती वलगावला, त्यांची ती पूर्ण झाली आहे, त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
हो.
धन्यवाद सर तुमच्या मार्गदर्शनासाठी.
अरे बापरे, नाही, ते कामच ना.
Thank you sir.
P S S Mangesh साहेब तालोट यांचं वलगाव साहेब वलगावकडे स्थानांतर होत आहे, बरोबर आहे? काही काळाच्या आधी अकोल्यात होते, मग इथं आपल्या यावलखेड स्टेशनवर आले. आमचा संबंध अकोल्यापासून जुळलेला आहे त्यांच्यासोबत. जेही काही होतं आम्ही कॉलेजमध्ये होतो, जे काही आपला परस्पर संबंध म्हणता येईल, पण यावलखेडवर त्यांचा घनिष्ठ आणि आमचा संबंध त्यांच्यासोबत जास्त झाला. पण एक मोठ्या भावाच्या नात्याने त्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं आणि मदतही केली आणि योग्य वेळी मार्गदर्शन केलं, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार साहेब. मोठा भाऊ म्हणून तुम्ही जे आम्हाला सहकार्य केलं त्यासाठी धन्यवाद आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद. आनंदही आहे आणि दुःख आहे, पण नक्की वलगावला भेटू तुम्हाला आम्ही नक्की येऊन
हो, वलगावला आहे.
नक्की नक्की नक्की.
तिकडे तिकडे चालेल.
चिखल चिखलदरा जवळच आहे.
हो.
धन्यवाद.
राठोड मेजर आपले दोन
बडनेरा
दोन शब्द व्यक्त करतील साहेबांबद्दल.
शब्द मांडतील, आपलं मनोगत व्यक्त करतील आणि समोरचं काय नियोजन आहे
बडनेरापर्यंत जाते गाडी.
वलगावला आहे.
हां.
गाडी बडनेरा गाडी बडनेरापर्यंतच जाते.
हे ठरवलं जाईल.
बडनेरा.
स्टेशनचे श्री तालोट साहेब
हो.
पॅसेंजरला दिला पाहिजे ना.
काय के के एफला थर्टी सिक्स. हो हो, माहिती आहे मला, आहे ना. ठीक आहे, thank you.
स्टेशनचे श्री तालोट साहेब हे आज ट्रान्सफर यांची झाल्यामुळं वलगाव स्टेशनला आज यांना आपण सर्व आपले सर्व सहमित्र व सह कर्मचारी यांच्याकडून यांना सर्वांना शुभेच्छा. व आपण हे सर्व काही आप बोलणं तर झालेलं आहे, तालोट साहेबांनी सर्वांनी जर शुभेच्छा दिली आणि या गोष्टीवर आपण पुढचा जो नियोजन आहे कार्यक्रमाचा, त्या कार्यक्रमाविषयी कसं आहे आपलं कार्यक्रम
नाश्ता झाला.
आणि आता सर्वांनी बसून सर्वांनी नाश्ताचा
तुम्ही बोलताय या.
नाश्ता करून घ्या.
या मग.
बोगटे बोगटे मेजर दोन शब्द.
मुला मुला
चार वर्ष सोबत राहिले, चार शब्द बोलू शकता.
त्याच्यानंतर आपण काही थोडाफार काही जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ते जेवणाचा कार्यक्रम सर्वांनी जेवण करूनच जावे ही सर्वांची म्हणजे तालोट साहेबांची विनंती आहे.
हां.
एवढे दोन शब्द बोलून मी माझा संपवतो.
शुभेच्छा तर द्या.
शुभेच्छा.
या. भगवान बोगटे मेजर दोन शब्द बोलतील मंगेश तालोट साहेबांबद्दल, त्यांचा कार्यकाळ, त्यांच्या
आमचे परममित्र तसेच आमचे भाचे बुवा, जवाई बुवा
अरे वा, एकच नंबर.
या नात्याने तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, सर्वांचे सर्वांनी आपापले मनोगत व्यक्त केले. त्याच्यात भर म्हणून मी दोनच शब्द तुम्हाला सांगू शकतो की आपल्याकडला एक हिरा गेला, जे आपल्या स्टेशनमध्ये सर्वांचं मनपूर्वक कारोबार आणि सर्वांना मिळून मिसळून घेण्यासाठी आणि सर्वांना सहमतीनं सोबत चालवण्यासाठी आपल्याकडला एक हिरा हरपला. एवढंच शब्द, दोन शब्द बोलून मी
आता सोबत ड्युटी होणार लवकर आणि तुम्ही परत वापस अकोला येईपर्यंत तुम्ही ड्युटी तुम्ही रिले हे रिटायरमेंट होऊन जाईल तुमचं.
माझं रिटायरमेंट.
ठीक आहे, शेवटच्या ड्युट्या पण आठवण राहत नाही.
मंगेश तालोट साहेब, तुमचं मनोगत आम्ही ऐकण्यासाठी आतुर आहोत.
असं राव, अरे बापरे, मला प्रश्न हा आहे की काय बोलावं हे समजून नाही राहिलं.
त्यांनी दोन शब्द बोला.
पहिला आपल्या सर्वांचे ह्या आयोजनाबद्दल खूप खूप आभार, कारण की मी असं काही एक्सपेक्ट केलं नव्हतं. म्हणजे एक्सपेक्ट केलं नव्हतं म्हणजे मी अजून पण ठिकाणी राहिलेलो आहे तर तसं काही असं एवढं काही होत नाही. इथे झाला हे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आता सर्वांविषयी काय बोलायचं, सर्वजण एवढे चांगले होते माझ्यासोबत आणि मला मी पण सर्वांसोबत चांगलाच होतो. काही गोष्टी इकडे तिकडे होतात, पण सर्वांनी त्या आपल्या पदरात पाहून घ्याव्या आणि मला जसं असेल तसं ॲक्सेप्ट करावं.
बसलेला असतो तो व्यक्ती सोडून जाते किंवा दूर जाते, सोडून नाही म्हणता येईल, थोडंसं आपलं कार्यक्षेत्र बदलल्या दूर जात आहे, थोडंसं भावनिक होणं
थोडं लांब जातो.
वाटतं मला.
वाटतेच मनाला.
आणि कं हे जरा कम्फर्टेबल आहे.
आणि इथचा स्टाफ त्यांनी जे सांगितलं खरंच पाहिजे, एक एक दोन दोन महिना राहिलं पण त्याच्यातून माहोल समजून येते.
हम्म. हम्म.
आपल्या स्टेशनवर इंजिनिअरिंग स्टाफ असो, एस एम टी स्टाफ असो किंवा आपला ऑपरेटिंग, यांच्यामध्ये पूर्ण एक सहकार्याची भूमिका असणारं वातावरण आहे, खेळीमेळीचं वातावरण आहे. हसून खेळून सगळ्याचे लहान मोठे कोणतीही नाराजी नाही.
हम्म.
आणि काम करताना छोट्या मोठ्या चुका होतात, एकमेकासोबत छोटे मोठे वादविवाद होतात, पण ते विसरून पुन्हा उद्या त्याच आनंदानं खेळीमेळीच्या वातावरणात ड्युटी करणं हाच आपला जीवनाचा भाग आहे. ह्याच आपलं जीवनातही हेच असलं पाहिजे आणि तसंच वातावरण आपल्या इथं आहे. आणि मंगेश तालोट साहेबांचाही त्यात खूप हातभार आहे की त्यांनीही त्या वातावरणात मस्त खेळीमेळीने राहिलेले आहे आणि आम्हाला दुःख होतच आहे त्यांचं जाण्याचं.
आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त आहे.
<laughs>
माय माहेर सोडून सासरवासाला चाललो जातो.
हा.
हो, हे खरंय.
हे आता मनात होतं ते त्यांना बोलून दाखवलं.
<laughs> शेवटी.
सासरवाडीत चाललो म्हणून माहेर सोडून, हे खरंय.
अरे बाबा, त्याचा वेगळा आनंद वाटते.
परिस्थिती तशी आहे, काय करणार, नाहीतर आपल्या आपल्या आपल्या.
हा.